स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतूर येथे एस टीचा शहात्तरवा वर्धापन दिवस म्हणून साजरा करण्यात आलाय. या वर्धापन दिनाच्या निमित्ताने जिंतूर बसस्थानक प्रवाशांना गुलाबाचे पुष्प आणि पेढे देऊन सत्कार करून वर्धापन दिन म्हणून साजरा करण्यात आलाय. यावेळी आगार प्रमुख मनीष जवळेकर तसेच प्रवासी महासंघाचे अध्यक्ष सचिन रायपत्रीवार, प्रवासी संघाचे उपाध्यक्ष पत्रकार महेश देशमुख, ग्रामपंचायत जिल्हाध्यक्ष गुलाबराव शिंदे, ज्येष्ठ पत्रकार माजिदभाई, माजी वाहक गंगाधर अप्पा टाले उपस्थित होते. आगार प्रमुख यांनी प्रवासी बांधवांनी एस टी महामंडळाच्या विविध सवलतींचा लाभ घ्यावा असं प्रवासी बांधवांना आवाहन करण्यात आलंय. हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्थानक प्रमुख भगवान चिभडे, वाहतूक निरीक्षक एस बी पाटील, वाहतूक वरिष्ठ लिपिक गजानन घुगे, वाहतूक नियंत्रक संदीप भांबळे, लिपिक मुंडे, वाहक शेळके, निरीक्षक पंडित भांबळे, सूत्रसंचालन गजानन घुगे यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने चालक, वाहक आणि कर्मचारी उपस्थित होते. स्वदेशी न्यूजसाठी अजमत खान पठाण, जिंतूर.